भाग्य बोलतो मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.
धर्म पंथ जात एक जाणतो मराठी. धर्म पंथ जात एक जाणतो मराठी.
एवढ्या जगात माय मानतो मराठी.
बोलतो मराठी, ऐकतो मराठी.
जाणतो मराठी, मानतो मराठी.
लाभले आम्हास भाग्य आम्ही बोलतो मराठी. धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या विश्वात माय मानतो मराठी. मराठी मराठीच्या नगरी, मराठी भाषेचा, मराठी रसिकांचा, मराठी कवीचा, मराठी गीतकारांचा, मराठी संगीतकारांचा, मराठी कलावंताचा डंका. स्वागतम, सुस्वागतम. आलेल्या नेरुळकरांचं आगरी कोळी महोत्सवात कलावंताच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत. कलासागर प्रस्तुत प्रथम कलामंच निर्मित सविनय साकार करीत आहोत. हा माहोल होणार मराठमय, मराठमय नगरीचा मराठमय सण, मराठमय नगरीचा मराठमोळा सोहळा आणि रंगणार नृत्यातून आपल्या हृदयापर्यंत पोहोचणार प्रत्येक मराठी शब्द त्या सण उत्सवातून साकारतोय. फक्त आता उपस्थित आहात, आता फक्त उपस्थित आहात त्यांच्याकडनं अपेक्षा करतो कलावंत म्हणून जरा हक्काची जोरदार टाळी होऊ द्या. याच टाळ्यांच्या आशीर्वादानं चला संपन्न करूया. कलासागर प्रस्तुत प्रथम कलामंच निर्मित सण उत्सवाचा देखणा प्रवास, सुवर्ण सुवर्ण यात्रा.
घनश्याम सुंदरा, घनश्याम सुंदरा श्रीधरा, अरुणोदय झाला. उठी लवकरी वनमाळी, वनमाळी, उठी लवकरी वनमाळी, उदयाचळी मित्र आला. घनश्याम सुंदरा.
आनंद कंदा प्रभात झाली, उठी सरली राती, उठी सरली राती. काढी धार क्षीरपात्र घेऊनी धेनु हंबरती, लक्षिताती वासुरे हरी धेनु स्तनपानाला. उठी लवकरी वनमाळी, वनमाळी, उठी लवकरी वनमाळी, उदयाचळी मित्र आला. घनश्याम सुंदरा,
घनश्याम सुंदरा श्रीधरा, अरुणोदय झाला. उठी लवकरी वनमाळी, वनमाळी, उठी लवकरी वनमाळी, उदयाचळी मित्र आला. घनश्याम सुंदरा.
पहाटच्या पारामंदी चाक वाजत भिरभिरी, करजत नग माझ चारी बैल मोटकरी.
दान पावलं र बाबा, दान पावलं. वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला, सकाळच्या पारी हरिनाम बोला. वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला, सकाळच्या पारी हरिनाम बोला. वासुदेव आला हो वासुदेव आला. नाही कोणी जाग झोपला पहार, दुःखी जीवा तुला दैवाचा सहारा. नाही कोणी जाग झोपला पहार, दुःखी जीवा तुला दैवाचा सहारा. तुझ्यासाठी देव वासुदेव झाला. वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला. जागा हो माणसा संधी ही अमोल, तुझ्या जीविताला लाखात मोल. आहा. ए जागा हो माणसा संधी ही अमोल, तुझ्या जीविताला लाखात मोल. घाल तुला वैरी अचानक घाला. वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला. इच्छेच्या झाडाला बांधला या घोडा, घालून या घाव सारे बंद तोडा. ए इच्छेच्या झाडाला बांधला या घोडा, घालून या घाव सारे बंद तोडा. नको रे उशीर वेळ फार थोडा. वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला. सकाळच्या पारी हरिनाम बोला. वासुदेव आला ला वासुदेव आला, वासुदेव आला हो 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 वासुदेव आला.
पाट्याच्या पारामध्ये नाही.